नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं कृषी राजा यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण बघणार आज महत्त्वाची बातमी काय शेतकऱ्यांसाठी. महत्त्वाची बातमी समोर येत आहे, सात जिल्ह्यांना पीक विमा मिळणार नाही. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी ठरणार आहे. शेतकरी मित्रांनो, काय सविस्तर बातमी बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन आले असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर बघूया काय आहे सविस्तर बातमी पुढीलप्रमाणे. पहिले तर खरीप हंगामामध्ये पावसाचा मोठा खंड पडला होता, यामुळे बरेच पिके वाया गेली होती. यामुळे जिल्हाधिकाऱ्यांतर्फे पीक विमा कंपन्यांना आदेश देण्यात आले होते की शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा वाटप करण्यात यावा. मात्र यावर्षी काही विमा कंपन्यांकडून केंद्रीय समितीकडे दाद मागविण्यात आली होती, तरी तो निकाल पीक विमा कंपन्यांकडून आला आहे. त्यामध्ये सात जिल्ह्यांतील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा फेटाळण्यात आला आहे. राज्य सरकारने एकवीस दिवसापेक्षा कमी पाऊस झाला असे दाखवले आणि त्यानंतर पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा वाटप करण्याचे आदेश देण्यात आले. पण शेतकऱ्यांच्या उत्पन्नात घट न दिसून आल्याने पीक विमा कंपन्या वाटते. त्यामध्ये दुष्काळी नियमाचे व इतर कोणत्याही नियमाचे पालन केले नाही असे सांगत केंद्रीय समितीकडून पीक विमा कंपन्यांच्या बाजूने हा निकाल लावण्यात आला आहे. ज्या जिल्ह्यांना अग्रिम पीक विमा मिळणार नाही त्यामध्ये सर्वात आधी अहमदनगर, यानंतर नाशिक तसेच सोलापूर, सातारा, अमरावती, लातूर आणि हिंगोली या जिल्ह्यांना अग्रिम पीक विमा मिळणार नाही असे विमा कंपन्यांनी सांगितले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले धन्यवाद. आपण सविस्तर बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून बघितली. आपला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका रोजच्या रोज शेतीविषयक बातम्यांसाठी व माहितीसाठी. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.